झुंझारची मुलुखगिरी बाबुराव अर्नाळकर. प्रकरण ६. राक्षसी बेत. हरकिसन दासाच्या वाड्यातील दिवाणखान्यात गुरुनाथ फेऱ्या मारीत होता. त्याने तेथल्या दोघा नोकरांना काही मिनिटांपूर्वीच रजा दिली होती व आता तो धेनुपाळची वाट पाहात होता. तो अतिशय घाबरला होता व आपली भीती नाहीशी करण्यासाठी तो सारखे मद्यपान करीत होता. धेनुपाळने झुंजारबद्दल जे सांगितले ते ऐकून तो अतिशय घाबरला होता. त्याच रात्री झुंजारचा बंदोबस्त करायला हवा असे धेनुपाळ म्हणाला होता. पण तसे करणे सोपे नाही या विचाराने गुरुनाथ भलताच घाबरला होता. आधी भोगीलालचे प्रकरण भानगडीचे होते. त्यात झुंजारची भर पडल्यामुळे अधिक घोटाळे निर्माण होणार होते. त्या पहाटेच झुंजार मीराच्या घरी गेला होता. यावरून त्याने या प्रकरणात लक्ष घातले आहे हे सिद्ध झाले होते. आणि आता झुंजार काय करील हा प्रश्न गुरुनाथला भेडसावीत होता. धेनुपाळ महारुद्राला फोन करण्यासाठी मोटार घेऊन बाहेर गेला होता. वाड्यातून फोन करणे त्याला धोक्याचे वाटले होते. मोटारीचा आवाज ऐकू येताच गुरुनाथ उत्सुकतेने पुढच्या दाराकडे गेला. पण धेनुपाळाची चर्या पाहून त्याला धक्काच बसला. काय झाले? गुरुनाथाने घाबरून विचारले. काहीही झालेले नाही, धेनुपाळ दिवाणखान्याचे दार बंद करीत म्हणाला. तुला इतके घाबरायला काय झाले तेच समजत नाही. आज रात्री महारुद्र झुंजारचा बंदोबस्त करणार आहे आणि या खेपेला तो विजयी होईल यातही मला शंका नाही. पण तो बंदोबस्त कसा करणार? गुरुनाथने विचारले. झुंजार पाचव्या मजल्यावर मोठ्या बंदोबस्तात राहतो असे तूच सांगितले ना? तूच सांगितले. होय, पण तो काही सर्व काळ तेथेच बसून राहणार नाही. मी महारुद्राला आज रात्री रिपोर्ट देण्यासाठी भोगीलालच्या प्रेमकुंजात बोलाविले आहे. त्यावेळी त्याने काय केले ते आपणाला समजेलच, धेनुपाळ म्हणाला. भोगीलालच्या घरात? तुला वेड लागले आहे की काय? गुरुनाथ घाबरून म्हणाला. त्या घराचा पोलिसांनी ताबा घेतला आहे. घेतला होता, धेनुपाळ शांतपणे म्हणाला. त्यांनी तपासणी केली आणि ते तेथून निघून गेले आहेत. भोगीलालनेच दिलेली चावी माझ्याजवळ आहे. त्या घरासारखी दुसरी सुरक्षित जागा आपणाला सापडणार नाही. नाहीतर त्याला कुठे बोलवायचे हे तूच सांग. तेथे बोलवायचे काय? येथे बोलवायचे काय?
काय? येथे? अरे बापरे! येथे तर तो मुळीच येता कामा नये. गुरुनाथ म्हणाला. तर मग काय त्याला उघड्या रस्त्यावर भेटायचे? धेनुपाळने तिरस्काराने विचारले. आता पोलीस तेथे पुन्हा फिरकणार नाहीत आणि आपण 5 मिनिटांत येथे पोहोचू आणि आपण 5 मिनिटांत तेथे पोहोचू शकतो. तुझे म्हणणे बरोबर आहे. गुरुनाथ थोडा शांत होऊन म्हणाला. पण महारुद्राने तुला काही माहिती दिली काय? टेलिफोनवरून तसल्या गोष्टी बोलायला मला वेड लागले नाही. धेनुपाळ, मला हे खरोखरच आवडत नाही. पुन्हा मूळ पदावर येऊन गुरुनाथ म्हणाला. आपण सुरुवात केली तेव्हा सर्व काही कसे सुरळीत होते. निष्कारण आपण त्या पोरीच्या मागे लागलो आणि भलत्याच पोरीचा खून केला. शिवाय ते भोगीलालचे प्रेत. गवताच्या मर्जीत लपविलेल्या त्या प्रेताची आठवण झाली की माझ्या जीवाचा थरकाप उडतो. ते जर पोलिसांना सापडले तर? त्यामुळे आपले काय नुकसान होणार आहे? धेनुपाळने उलट विचारले. ते ठिकाण येथून 5 मैलांवर आहे. आपण प्रतिष्ठित व्यापारी आहोत. हरकिसन दासाच्या एका नवकोट नारायणाच्या वाड्यात राहत आहोत. आपला कोण संशय घेणार? त्या पोरीचा खून करून भोगीलाल फरारी झाला आहे अशीच पोलिसांची समजूत असणार. ते प्रेत मीराचे असते तर पोलिसांना तसे वाटले असते. गुरुनाथ म्हणाला. हिराला मीरा समजण्याची चूक भोगीलालने करणे शक्यच नाही हे मात्र मी विसरलो होतो. धेनुपाळ म्हणाला. पण आपणाला झुंजारचा विचार करायचा आहे, कारण तो पोलिसांपेक्षा शतपटीने भयंकर आहे. त्याचा बंदोबस्त झाल्याशिवाय आपणाला एक पाऊलही पुढे टाकता येणार नाही. पण या खेपेला आपण त्याची पुरी वाट लावणार. तुझे ते म्हणणे खरे ठरो. गुरुनाथ निरुत्साहाने म्हणाला. ते दोघे त्याच्याबद्दल चर्चा करीत होते. तो झुंजार त्या रात्री 10:30 वाजल्यानंतर विजयेसह बाहेर पडला होता. तो अतिशय खुशीत होता आणि त्यामुळे मोटार अगदी सावकाश चालवीत होता. आज काही विशेष घडणार आहे अशी समजूत करून घेऊ नकोस.
तो विजयेला म्हणाला, ही हल्ला चढविण्यापूर्वीची रणक्षेत्राची नुसती पाहणी आहे. आज रात्री आपणाला हरकिसन दासाच्या त्या वाड्याला भेट द्यावयाची आहे. मला या तुमच्या तर्कात काही अर्थ दिसत नाही, विजया म्हणाली. येथे एक जुना वाडा असला म्हणजे त्यात रहस्य असलेच पाहिजे असे काही नाही. कदाचित माझी चूकही होत असेल, झुंजार म्हणाला. पण कित्येक शतकांपूर्वीचा तो जुना वाडा आणि त्यात पाण्याने भरलेला खंदक असले ऐतिहासिक स्थळ आपणाला पाहावयास तर मिळेल. ऐतिहासिक स्थळ पाहायला वेळ मात्र चांगली शोधून काढलीत, ती म्हणाली. झुंजार हसून म्हणाला, प्रत्यक्ष त्या वाड्यात काही नसले तरी आजूबाजूला कुठेतरी काही रहस्य दडून बसले आहे यात तरी मुळीच शंका नाही. त्याच भागात भोगीलालचे घर असून तेथेच आसपास कुठेतरी त्याचा खून झाला आहे. ज्याने हिराला मीरा समजून ठार केले तो महारुद्र नावाचा संयुक्त प्रांतातील एक प्रख्यात बदमाश आहे. त्याच्याच पिस्तुलाने हिराचा खून करण्यात आला हे आनंदरावांनी सिद्ध केले. पण महारुद्र हा भाडोत्री खुनी आहे. त्याच्यावर खून करण्याचे काम कोणी सोपवले हे आपणाला शोधून काढावयाचे आहे. पण पोलीस ते शोधून काढतील, विजया म्हणाली. त्यांनी पोलिसाचा खून करण्याचे ठरविले नव्हते. ते माझा खून करणार होते. त्यामुळे मलाच ते शोधून काढावयाचे आहे, झुंजार म्हणाला. धोबी तलाव येथील एका हॉटेलात महारुद्र कोणाला तरी फोन करण्यासाठी जात होता अशी माहिती मिळाली आहे. पण आपण तो खून केला असे त्याने कबूल केले आहे काय? अद्याप तरी त्याने तसे कबूल केलेले नाही. कोणीतरी फोनने आपणाला सूचना देत होते आणि मनी ऑर्डरने पैसे पाठवीत होते असे त्याचे म्हणणे आहे, झुंजार म्हणाला. काही वेळाने त्याची मोटार प्रेमकुंजापासून थोड्या अंतरावर थांबली. झुंजारने आपल्या जवळच्या एका चावीने पुढले दार उघडले. इतकेच नव्हे तर त्याने तेथले दिवेही लावले. तो म्हणाला, हे घर उंचावर आहे. आपण टॉर्चच्या प्रकाशात तपासणी करू लागलो तर ते दुरून कोणाला दिसले तर ते संशय घेणारच. त्यापेक्षा आपण आपले काम उघडपणे करणे बरे. पोलिसांच्या नजरेतून काही सुटले आहे की काय हेच मला पाहावयाचे आहे. तपासणी करीत असताना झुंजारला भिंतीत बसविलेले एक घड्याळ दिसले. त्या फडताळापर्यंत दिव्याचा प्रकाश पोहोचत नव्हता म्हणून तो म्हणाला, विजू, तू आपल्या मोटारीतून टॉर्च घेऊन येशील काय? विजया लागलीच टॉर्च आणण्यासाठी त्या घरातून बाहेर पडली. तिने मोटारीतील टॉर्च उचलली आणि ती घराकडे परतणार तोच तिला पावलांचा आवाज ऐकू आला आणि तिने तशावेळी तेथे कोण येत आहे हे पाहण्यासाठी अंधारात दडी मारली. ते दोघे होते आणि त्यातील एकाच्या आवाजावरून तो घाबरलेला आणि चिंताक्रांत झाला आहे असे दिसत होते. महारुद्र आपल्या आधी येथे पोहोचला तर? गुरुनाथ चिंतायुक्त स्वरात म्हणाला. पण ही मोटार महारुद्राची नाही, धेनुपाळ म्हणाला. ही झुंजारची मोटार आहे. मी त्याच्या मोटारीचेही वर्णन वाचले आहे. तर मग आपण येथून पळ काढायला हवा, गुरुनाथ म्हणाला. तू अगदीच मूर्ख आहेस, धेनुपाळ रागाने म्हणाला. झुंजार येथे आला आहे त्याआधी महारुद्राला त्याच्यावर सोपविण्यात आलेली कामगिरी यशस्वी करता आली नाही असे सिद्ध होते. तो त्याच्या सवयीप्रमाणे एकटाच असणार आणि आपण दोघे आहोत. जे महारुद्राला साधले नाही ते आपणाला करता येईल. तुला वेड लागले आहे काय? गुरुनाथ म्हणाला. शिवाय आपण काहीच तयारी केलेली नाही. तू गप्प बैस, धेनुपाळ रागाने म्हणाला. ते दोघे मोटारीजवळून चालत त्या घराकडे गेले. मोटारीच्या बाजूला दडी मारलेली विजया झुंजारला सावध करण्यासाठी सावधगिरीने पुढे पुढे झाली. तोच पुढले दार उघडून आणि बाहेर मान काढून तिलाच शोधत असलेला झुंजार दिसला. बराच वेळ होऊनही विजया परत आली नाही म्हणून तो अस्वस्थ झाला होता. त्याला सावध करण्यासाठी विजयेने आपले तोंड उघडले तोच दोहोबाजूला अंधारात उभ्या असलेल्या बदमाशांनी अचानक त्याचे दोन्ही पाय खेचून त्याला खाली पाडले आणि बेसावध झुंजारचे मस्तक खालच्या एका दगडावर आपटताच तो बेशुद्ध झाला. आता आपल्या हातातून हा सुटत नाही, धेनुपाळ खुनशी आनंदाने म्हणाला. पण याला येथे ठार करण्यात धोका आहे. याला आपण ताबडतोब येथून हलविले पाहिजे. त्या दोघांवर तुटून पडावे असे विजयेला वाटले, पण ते दोघं अडदांड इसम आहेत आणि खुनी आहेत हे ओळखून तिने झुंजारला मदत करण्याजोगी संधी सापडेपर्यंत काही हालचाल न करण्याचा निर्णय घेतला आणि ती फाटकाच्या आड उभे राहून पुढे काय घडते ते पाहू लागली. त्या दोघांनी प्रथम त्या घरातील दिवे मालवले. नंतर दार बंद करून झुंजारचे पाय धरून त्याला खेचीतच फाटकाबाहेर आणले. आता पुढे काय करावयाचे? धापा टाकीत गुरुनाथने विचारले. मी येत्या 10 मिनिटांच्या आतच याचा कायमचा निकाल लावणार आहे, धेनुपाळ गर्वाने म्हणाला. आपण याला त्याच्याच मोटारीत बसवू आणि जवळच असलेल्या डोंगरावर नेऊ. त्या डोंगरावरून पलीकडे जाण्याचा मार्ग आहे, पण जेथून उतरण सुरू होते तेथून वेडेवाकडे वळण आहे. आपण त्याला तेथपर्यंत नेऊ, नंतर याला मोटार चालविण्याच्या जागेवर बसवू आणि मोटार सुरू करू, म्हणजे तो सरळ मोटारीसह खाली कोसळून ठार होईल. डोंगरावरून कोसळणारा माणूस मरतोच असे नाही, गुरुनाथ म्हणाला. आज तुला काय झाले ते समजतच नाही, धेनुपाळ रागाने म्हणाला. त्या डोंगराच्या कड्यावरून झुंजार मोटारीसह 200 फूट खाली कोसळल्यानंतर जिवंत कसा राहील? त्याला अपघाती मृत्यू आला आहे जग समजेल आणि आपला कोणाला संशय येणार नाही. झुंजार अद्याप बेशुद्ध होता. त्याला त्या दोघांचा राक्षसी बेत समजणे शक्य नव्हते. प्रकरण 6 राक्षसी बेत. झुंजारची मुलुखगिरी बाबुराव अर्नाळकर. प्रकरण 6 राक्षसी बेत येथे समाप्त.